आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेते nana patekar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. केवळ मराठीच नव्हे तर हिंदी सिनेमांमध्येही नानांच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळते. नुकतंच नानांनी बोल भिडू या यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली होती. यावेळी त्यांनी दिवंगत अभिनेत्री smita patil यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. नाना म्हणाले की, आमच्या नाटकात काम करणारी जी मुख्य नटी होती तिचा नवरा वारल्याचे आम्हाला कळले. सकाळीच हा मेसेज मिळाल्याने ती येणार नाही हे आम्हाला कळलं होतं, पण आम्ही मेकअप करून तयार होतो कारण हाऊसफुल शो लागणार होता. त्या नाटकाला स्मिता सगळं शूटिंग वगैरे करून आली होती. तेव्हा तो प्रयोग नानांनी एकट्यानेच केला होता. प्रयोग झाल्यानंतर स्मिता आतमध्ये येऊन रडत होती. नाना, तू किती भाग्यवान आहेस. मी तिला म्हटलं की मलाही काही माहीत नाही. फार काय होणार, आपल्यावर प्रेम करणारी माणसं समोर बसलेली असतात. झाली फजिती तर झाली, काय हरकत आहे. सतत डोक्यावर घ्यायला पाहिजे असं कशाला हवं. तो प्रयोग पाहून स्मिता भावूक झाली होती. तर आपण smita patil यांच्यामुळे इंडस्ट्रीमध्ये आलो असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. nana patekarांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.